आहे. महाराष्ट्रामध्ये विदेशी मद्य उत्पादन करणाऱ्या प्रत्येक उत्पादनकर्त्याला राज्यातील प्रत्येक प्रशासकीय विभागात त्यांचा एक खास आउटलेट सुरू करण्याची परवानगी मिळण्याची शक्यता आहे. त्या संदर्भातला निर्णय करण्याकरता राज्य मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेत ही 6 सदस्यीय उपसमिती काम करणार आहे. त्यामध्ये अजित पवार यांच्याशिवाय वनमंत्री गणेश नाईक, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे या मंत्र्यांसह राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अपर मुख्य सचिव हे उपस्थित राहणार आहेत. मुळात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या माध्यमातून राज्याचा महसूल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काही महिन्यांपूर्वी एक अभ्यास गट नेमण्यात आलेला होता आणि त्या अभ्यास गटानं आपला अहवाल राज्य सरकारकडे सादर केलाय. तो अहवाल राज्य सरकारनं स्वीकारलाय आणि त्या अहवालात राज्यामध्ये विदेशी मद्य उत्पादन करणाऱ्या प्रत्येक ब्रँडला राज्यातील प्रत्येक प्रशासकीय विभागामध्ये त्यांचा एक एक्सक्लुझिव्ह आउटलेट सुरू करण्याची परवानगी देण्यात यावी असं सुचवलेलं होतं. आणि राज्यातील प्रत्येक प्रशासकीय विभागात प्रत्येक विदेशी दारू बनवणाऱ्या ब्रँडचं हे एक आउटलेट सुरू झाल्यानं सरकारला त्यांच्या लायसन्स फीच्या माध्यमातून दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा महसूल मिळेल. मात्र त्यामुळे राज्यात विदेशी मद्याच्या दुकानांची रेलचेल सुद्धा वाढेल हे मात्र नक्की.